नमस्कार मंडळी, चला तर आपण आज झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, खायला तेवढीच टेस्टी आणि भन्नाट चवीची आहे. नक्की बनवून बघा. या पद्धतीने बघू शकता, दिसायला अप्रतिम दिसत आहे, खायलासुद्धा खूप मस्त लागते. नक्की बनवून बघा या पद्धतीने. यामध्ये वाटाणासुद्धा टाकलेला आहे मटकीमध्ये आणि मटकी आहे मोड न आणता हे मटकीची भाजी खूप मस्त लागते. चला तरी ते भाजी तर तयार झालेली आहे. तुम्ही नवीन असताल चॅनलवरती, असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी भिजवून घेतलेली मटकी आणि वाटाणा घेतलेला आहे. यांना फक्त रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलं आणि सकाळी लगेच भाजी बनवायला घेतलेली आहे. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये किंवा कुकरमध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि पाणी टाकून आपल्याला 1 ते 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे जास्त मटकीचा भुगा होईपर्यंत किंवा जास्त लगदा होईपर्यंत शिजवायची नाही, तर फक्त 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर वाटणासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर खोबरं आणि काही तीळ घेतलेले आहेत. तर हे सगळं आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. गॅसवर मी तवा ठेवून घेतला, थोडंसं तेल टाकून घेतलं, कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर खोबरंसुद्धा आपण भाजून घेणार आहोत आणि तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर एवढंच वाटण मी यामध्ये वापरणार आहे. खूप मस्त ही भाजी लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीची भाजी. आता यामध्ये खोबरं टाकून घेतलं, खोबरंसुद्धा छान असं तांबूस होईपर्यंत आपला भाजून घ्यायचं. त्यानंतर लगेच तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ भाजायला अगदी कमी वेळ लागतो, त्यामुळे तीळ लगेच भाजले जातात. त्यालासुद्धा भाजायचं आणि काढून घ्यायचं आहे. तर आता याचं वाटण आपण थंड झाल्यावर करून घेणार आहोत. तर आता यामध्ये लसूण आणि आल्याचे काही तुकडेसुद्धा घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकून घ्यायचे. तर पाणी घालून अशा पद्धतीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते अशा पद्धतीचं आता आपली मटकी आणि वाटाणासुद्धा शिजलेला आहे, त्यालासुद्धा आपण खोलून बघितलेला आहे. आता गॅसवर मी आता कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं. 2 ते 3 चमचे इथे तेल टाकलेलं आहे. कच्च्या घाणीचं मोहरीचं तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान असं कडकडीत असं गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. 1 चमचा भरून जिरे टाकून घेतले. जिरे छान असे फुलून वरती आले की यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. थोडीशी घरीच मी आलं लसूण असं ठेचलेलं आहे. त्यानंतर लसूण आणि आलंसुद्धा छान असं ब्राऊन होईपर्यंत आपल्या यामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये इथे मी जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. ते छान असं परतून घ्यायचं आहे आपल्या या तेलामध्ये, लसणामध्ये आणि आल्यामध्ये. खूप मस्त ही भाजी लागते. अगदी कमी वेळेमध्ये झटपट तयार होणारी भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग वाटण छान असं परतून झालं, यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत, पावडर मसाले. तर तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल मसाले आहेत तेच इथे वापरायचे आहेत, दुसरे कोणतेही मसाले वापरायचे नाही. तर थोडीशी हळद टाकून घेतली, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही लाल तिखट कमी जास्त अधिक करू शकता. जर तिखट खाणार असेल तर जास्त टाकलं तरी देखील चालणार आहे. कांदा लसूण मसाला टाकला, घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे 1-1.5 चमचा. त्यानंतर हे सगळं छान असं परतून घ्यायचं. आता हे परतून झालं की आपण यामध्ये लगेच जी मटकी आणि वाटाणा शिजवून घेतलेला होता तो टाकून घेणार आहोत. त्या अगोदर इथे 1 चमचा भरून मी धना पावडर टाकलेली आहे. धना पावडरमुळे भाजीची चव खूप मस्त लागते. आता मटकी आणि वाटाणा दोन्ही पाणी सगळं टाकून घ्यायचं आहे. पाण्यासकट आपण शिजवून घेतलेलं होतं ते आता टाकून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला जेवढी भाजी बनवायची त्यानुसार पाणी टाकायचं आहे.
कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि तुम्हाला जर कढीपत्ता हवा असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. चला तर मग आता भाजी मला किती बनवायची त्यानुसार मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि तेच यामध्ये टाकलेलं आहे. अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि नंतर आपली भाजी उकळायला ठेवायची आहे कमी गॅस ठेवून. तर बघू शकता किती मस्त ही भाजी दिसत आहे. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा, अगदी झटपट बनते, अजिबात जास्त वेळ लागत नाही भाजी बनवायला. तर आता मीठ अगोदर टाकलं होतं, परंतु तरीसुद्धा मी थोडंसं अजून टाकलेलं आहे चवीनुसार. आता भाजी उकळायला ठेवलेली आहे, मस्त उकळत आलेली आहे. आता वरून कोथिंबीर टाकायची, गॅस बंद करायचा, भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि गरमागरम भाजी बाजरीच्या ज्वारीच्या चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबतसुद्धा खूप मस्त लागते. तर कोथिंबीर टाकून घ्यायची वरून आणि मस्त गरमागरम भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपीना शेअर करा. खूप मस्त झणझणीत ही भाजी तयार होते. चला तर आपली इथे भाजी तयार झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यासोबत मी चपाती बनवलेली आहे, सोबत पापड लोणचं असेल, कांदा असेल तर भाजी खूप मस्त लागते. चला तर भाजी इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. त्यासोबत चपाती देखील घेतलेली आहे, ठेचा केलेला होता मिरचीचा कांदा तो सुद्धा घेतला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.